भेटू भेटू पुन्हा.
बिलकुल बिलकुल. काय होणार आहे माहिती नाही, काय करतो माहिती.
तर मी आता इथे थांबलो एका दगडाखाली. पाऊस जोरदार पडतोय, अंगावरती काय नसल्यामुळे अशक्य सुंदर सह्याद्री.
पाणी ए उमा, काय पण म्हणते, पाणी प्यायला जाऊ, पण लय गोड लागते ते पाणी. मी करणार आहे.
चला.
तर सध्या मलंगगडला आलो आहे आणि अर्ध्या रस्त्यानंतर इकडे महादेवाची एक पिंड लागते, तिकडे आम्ही थांबलो होतो. हे इथे दिसते. तर इथून जाऊन थोडं पाणी प्यायला आम्ही इथे थांबलो आहे इकडे, आणि पाणी पिऊन पुढचा प्रवास करणार. रस्त्यामध्ये दोन मित्र सापडलेत आपल्याला, एक MSM मध्ये आहेत.
चल.
चल भेटू भेटू पुन्हा.
बिलकुल बिलकुल.
तर गडावर जायची काय नेमकी जी वाट आहे ते काय सापडत नाही आहे. वरतून हे लोक येताना बघितलं, त्या रूटने तर पुढे चाललो आहे. जो सोबत मित्र होता वाशीचा, तो बोलला भाई मी तर जातो, खूप वेळ जाईल वरती जायला, नंतर खाली यायला पण खूप वेळ होईल. तर त्याला तिकडे बाय बाय बोलून मी पुढचं वाट धरले आता. भाई व्ह्यू ब्रो.
तर इकडे वाटे गेले, तर त्या वाटेने काही जण येताना दिसले, मला वाटलं शक्यतो ती वाट असावी म्हणून तिकडे गेलो. पण तो जो पलीकडे डोंगर लागतो तर ती वाट तिकडे डिसेंड होते, त्यामुळे तिकडून आता पुन्हा रिटर्न आलं. तर आता जे काका थोड्या वेळापूर्वी भेटलेले ते बोललेले इकडून वरतून पण आहे वाट, आपल्याला थोडं ट्राय कर वरतून वरती निघायला. आता पुन्हा रिटर्न जाऊन पुन्हा वरती जायचं आहे. तर काय सापडत तर नाही आहे वाट, तर बघू आता काय होतं. शोधावी तर लागणारच आहे, लास्टपर्यंत ट्राय करणार आणि जे होईल ते होईल. तर ही ती वाट आहे जिकडे मी गेलेलो, पण जो व्ह्यू पॉईंट येतो तिथून भेटतो ते समोरच्या डोंगराचा, तो एकदम अप्रतिम आहे, खूप सुंदर आहे. आता 2 वाजलेत, अजून खूप वेळ आहे तसा आपल्याकडे, ट्राय करायचं आहे. तर हा जो आहे ना हा स्टार्टिंग पॉईंट आहे गडाचा, बघू शकतो. पण मेन थिंग इथेच जायला वाट नाही भेटत आहे, कुठून जातात काय आयडिया नाही आहे. सो थोडा वेळ आता इथे बसतोय सावलीमध्ये. थोडं पाणी बिणी पितो, थोडं पाणी वगैरे पिऊन थोडं ट्राय करतो इकडे कुठे वाट दिस सापडते का, नाहीतर ॲज ऑलवेज लास्ट टाइम सारखं खडकेश्वर मंदिरापासून रिटर्न जायला पाहिजे.
ॲक्च्युली गडाचं जे बुरुज आहे ते जरा खालून मला दिसलं होतं, तर आता तिकडे जायसाठी वाट शोधतोय. इथेच आहे वरती, बघू. थोडा रिस्की पॅच आहे. I think हाच असावा पॅच. थोडा पाऊस झालाय, फुल ऑन ॲडव्हेंचर चालू आहे. हो, इथून एक वाट येताना दिसते ब्रो, मे बी हीच वाट असावी. Bro, finally I found it. So इथून दिसणारा व्ह्यू तुम्ही पण बघा, तुम्ही पण एन्जॉय करा. चला वरती जाऊ. तर चला चढाई चालू करूया.
खूप आहे अजून. सो फायनली हा आपल्याला पायऱ्या भेटलेल्या आहेत कातळात कोरलेल्या, ज्या की आपल्याला बुरुजाजवळ घेऊन जातात. तर चला भेटू. पायऱ्या तुम्ही बघू शकताय, सरळ आहेत 90 डिग्रीमध्ये. गावात. ॲक्च्युली आपण इथून आलो, इथेपर्यंत बस येतात, तुमच्या प्रायव्हेट बस व्हेकल इथेपर्यंत येतात, तर तिकडून तुम्हाला ट्रेक करून यायचं असते. चला आता थोडंच राहिले वरती जायचं, चला होऊन जाऊ दे. Let's go. थोडं डिफिकल्ट पॅच आहे, ऑलमोस्ट पोचलोच आहे. उंच आणि स्ट्रेट पायऱ्या असल्यामुळे थोडा दमछाक होत आहे. हो बस झालं बाय. तर आपण मेन दरवाजाजवळ पोहोचलोय आता आणि इथून खाली हा पायऱ्यांचा व्ह्यू आहे. तर चला जाऊया वरती. तर चला वरती काय चाललंय ब्रो, आलो ना भाई. तर सगळ्यात आधी बुरुजावरून दिसणारे दृश्य दाखवतो तुम्हाला, जो व्ह्यू पॉइंट आहे. काय आहे, किती सुंदर आहे, वा, अनबिलिव्हेबल ब्रो. काय नजारा आहेत, एक नंबर. तर गडाकडे वरती जाणारी वाट, ॲक्च्युअलमध्ये मी तर नाही जात आहे वरती, कारण जो एक पॅच आहे तो खूप रिस्की आहे इथला आणि प्रॉपर साहित्याशिवाय तर जाऊ नाही शकत वरती.
मध्येच पाऊस मामाने हजेरी लावली आता. काय बोलणार. पाठून जोरदार पाऊस दिसतोय. जोरदार पाऊस आला तर वाट लागणार काय. अंगावरती घेऊनच नाही आलो हो बाई, खाली जाताना पण वाट लागेल. एक साईड पाऊस आहे तर एक साईड हा व्ह्यू आहे. तर जे स्टार्टिंगला आम्ही खडकेश्वर मंदिर गेलेलो होतो ते या ठिकाणी. सनसेटचा व्ह्यू भेटायला पाहिजे होता. लिटरली एवढा जबरदस्त दिसला असता भाई. आता सीन असा आहे की पाठून जोरदार पाऊस आला, तर काय होणार आहे माहिती नाही आहे. माझ्याकडे काय अंगावरती पण नाही आहे. बॅगेमध्ये कॅमेरा आहे, कॅमेरा वगैरे आहे. जोराचा पाऊस आला आहे. बॅग वगैरे इथे ठेवले दगडाखाली. तर बघू कसा पाऊस येतोय आणि काय करतोय, देव जाणे. तर मी आता इथे थांबलो एका दगडाखाली. पाऊस जोरदार पडतोय, अंगावरती काय नसल्यामुळे या दगडाने सहारा दिलाय खूप मला. अजिबात थोडंसुद्धा पाणी नाही पडलं अंगावरती. बॅग पण सेफ, कॅमेरा पण सेफ, मी पण सेफ. आधी तिकडे बसलेलो, तिकडे थोडं थोडं पडायला लागलं आणि आत्ता सगळं धुकं चालू झालं आहे. खाली जायचं सीन तर समजत नाही सध्या तरी, ब्लँक झालो आहे मी. तर बघू कसं कसं थोडं पावसाचं बघतो, अंदाज घेतो आणि खाली उतरतो हळूहळू, नाहीतर पुन्हा अवघड होईल. एवढा मोठा पाऊस झाला, पावसात अडकलो, पण भाई पावसानंतर जे धुक्याने जो व्ह्यू दिलाय ना भाई, एक नंबर आहे. अजून थोडा वेळ वेट केला, सूर्याची किरणे आता समोर पडतायत, तुम्हाला दिसतच असतील. आणि हा समोर दिसणारा अशक्य सुंदर सह्याद्री, वर्थ it bro.
हे सह्याद्रीचे नजारे. सह्याद्री कधीच नाराज नाही करत. सह्याद्री वाट दाखवतो, आसरा देतो. तर जायचा वेळ आला, आता टाटा बोलायची वेळ आली. तर आता आपण उतरायला सुरुवात करतोय आणि चला.